एका ग्रामीण भागात डॉक्टर रणजित पाटील नावाचे एक प्रामाणिक पशुवैद्य राहत होते. त्यांनी आयुष्यभर गाई, म्हशी आणि शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांची सेवा केली होती. त्यांचं जीवन म्हणजे या मुक्या जीवांसाठीच समर्पित होतं. पण एक दिवस त्यांनी पाहिलं ते दृश्य त्यांच्या मनाला हादरवून गेलं. एकदा ते एका शहरात काही कामानिमित्त गेले असताना त्यांनी एका बेवारस गाईला पाहिलं. त्यांनी पाहिलं, ती गाई भर उन्हामध्ये रस्त्याच्या शेजारी पडलेल्या कचऱ्याच्या ढेरामधून काहीतरी खात आहे. ते थोडा वेळ तसेच त्या गायीकडे पाहत होते आणि एका क्षणी ती गाई अचानक खाली कोसळली. हे पाहून डॉक्टर रणजित घाबरले आणि लगेच पळत ते त्या गायीकडे गेले. त्यांना काय करावे सुचेना. मग त्यांना आठवलं की त्यांचा एक मित्र याच शहरात राहतो आणि तोही मुक्या प्राण्यांची सेवा करतो. डॉक्टर रणजितने लगेच त्यांच्या मित्राला फोन केला आणि गायीबद्दल सांगितले. त्यांच्या मित्राने देखील तातडीने सेवा पथकाला तिथे पाठवून दिलं. त्यांनी गायीला उचलले आणि गाडीत टाकले आणि थेट प्राण्यांच्या दवाखान्यात घेऊन गेले. बिचारी गाई अजूनही शुद्धीवर आलेली नव्हती. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर रणजित आणि त्यांच्या मित्राने गायीची तपासणी केली. अचानक काहीही न खाता ती फक्त शांत पडलेली होती. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले आणि पोट फुगलेले. तपासणी करून त्यांनी लगेच निर्णय घेतला, ऑपरेशन करावं लागेल. त्या गायीसाठी दुसरा पर्यायच नव्हता. ऑपरेशन दरम्यान जे समोर आलं ते धक्कादायक होतं. त्या गायीच्या पोटात तब्बल 5 किलो प्लास्टिक होतं. भाकरीचे तुकडे, फेकलेले बिस्किटचे पॅकेट्स, प्लास्टिकच्या पिशव्या हे सगळं गायीने अन्न म्हणून गिळलं होतं. आणि हीच गोष्ट तिच्या जीवावर बेतली होती. डॉक्टर पाटील यांनी ते सर्व प्लास्टिक बाहेर काढलं आणि गाय वाचली. पण त्यांचं मन मात्र ढवळून निघालं. ते रात्रभर विचार करत राहिले की चूक या गायीची नाही, ही चूक आहे माणसांची, जे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये अन्न गुंडाळून फेकून देतात.
भुकेने व्याकुळ मुकी जनावरे अन्नाच्या शोधात त्या प्लास्टिकमधून अन्न बाजूला करून न खाऊ शकल्यामुळे ते प्लास्टिक त्यांच्या पोटात जाते आणि त्यांचा घात होतो. डॉ. रणजित खूप रागात होते. माणसांच्या चुकांमुळे जनावरांचा जीव जात आहे, ही गोष्ट त्यांना खूप टोचत होती. पण आपण करून करून काय करू शकणार? आपण या समाजाच्या वृत्तीसमोर हतबल आहोत, असा विचार त्यांच्या डोक्यात आला. पण आजची घटना आणि ती बिचारी गाई त्यांच्या डोळ्यासमोरून जात नव्हती. त्यांनी ठरवलं, आपण आपल्या परीने जेवढं काही करता येईल ते करायलाच हवं. दुसऱ्या दिवशी डॉ. पाटील शाळांमध्ये, गावात आणि सोशल मीडियावर एकच गोष्ट सांगू लागले. गाय ही फक्त एक प्राणी नाही, ती आपली आई आहे आणि आपल्या आईच्या पोटात आपण प्लास्टिक भरत असू, तर आपण कोणत्या संस्कृतीचे वारस आहोत? त्यांच्या मोहिमेला नाव मिळालं, प्लास्टिकमुक्त गाव आणि शहर. गोमातेचा सन्मान, तिला जीवनदान. शेकडो लोक त्यांच्यासोबत आले. गावात कचऱ्याचे डबे बसवले. लोकांनी प्लास्टिकच्या पिशव्या बंद केल्या आणि प्रत्येक गायीच्या तोंडाजवळ गवताचं टोपलं ठेवू लागले. ही गोष्ट केवळ डॉ. पाटील यांची नाही, तर तुमच्या आमच्या जबाबदारीचंही प्रतिबिंब आहे. फक्त गायीचंच नव्हे, तर प्रत्येक मुक्या प्राण्याचं प्लास्टिकपासून आणि प्लास्टिक खाण्यापासून रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमचं या विषयावरती असलेलं मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.